काय झालं तुला? इथे लागलं, इथे पट्टी कमी पडली. बर, अजून कुठे लागलं? इथे नाकाला लागलं. <laughs> ते काय फुल लावलं तू? अच्छा, अजून कुठे पट्टी लावायची का? कुठे कुठे लागलं? अच्छा, तिथे लागलं. बर, तिथे पट्टी. आणखी कुठे पट्टी? मग आपण तशा पट्ट्या घेऊन येऊ. अच्छा, तिथं कुठं लागलं ते? बर, ते हां, तिथं खट्टी पण आली. बर, अजून कुठे लागलं? दोन पट्ट्या आणायचे. हां, त्याचं अजून थांब ना का, तो सांगत आहे ना आम्हाला पट्ट्या आणायच्या आहे ना. कुठे पट्टी आणायची बेटा? अच्छा, तिथे पण लागलं. ठीक आहे. आणखी?
अजून कुठे कुठे लागलं?
अच्छा, या पायाला पूर्ण लावायची का पट्टी? काय? नाही ग, राहू दे ना. तोच अंगभर पट्ट्या लावायला लाव, राहू दे. नको ना, तो चूप राहिला पाहिजे म्हणून मी त्याला बांधून दिली. शांत राहा. रडत होता, कुठे त्याचं रडणं ऐकत बसते. आणखी कुठे पट्टी बांधायची स्वयं? हा, तू पण बांध. आणखी कुठे पट्टी? तुला कुठे लागलाय? हा, दीदीला इतकं मोठं लागलं तरी पण तिने पट्टी नाही बांधली. तुला आता धक्काच लागला तर अंगाला पट्टी बांधायला पाहिजे.
रक्त.
कशी नीट राहा. वा वा वा, तोच अजून त्रास होईल रे तुला. झाला? काढायची आता पट्टी? ती काढून घे, छान नाही दिसत तू.
भूतनाथ दिसताय.
भूत
भूत दिसताय डुगू महाराज. भूत दिसताय डुगू महाराज.
थांब ना साहेब. अरे, तू नाकाला लागलं तर तू तर डोळ्याला पट्टी बांधली.
लावून दे डोळ्याला, डोळ्याला लावून दे. ला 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 ला.
भूत कसा बोलतो? कसा करतो भूत?
ला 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 ला.
अय्यो. हेलो, कैसे हो आप? हेलो, कैसे हो आप? अच्छे हैं.
त्याला विचारलं, त्या कॅमेऱ्याला, मोबाईलला काय विचारते, कैसे हो आप? ठमू बाई ठमू. काढला? झाला ठीक नाक? नाक ठीक झालं तुझं?
पाय नाही झाला का ठीक?
नाही, नाही झालं ना.
पेड़ हो गया क्या आपका ठीक? स्वतःची पण काय.
ते कसं नाही, मी नाही.
मम्मी, मी काय करता?
हा, भूत कसा हसते? हा, डुगू कसा हसतो? मी काढू का भूताचा आवाज?
डुगू असा हसतो, बघितला?
डुग्या मस्त काढतो. मला नीट जमला नाही तो आवाज आज. हसायला येत होतं ना म्हणून.
घसा बसल्यासारखाच आवाज येते तुझ्या.
तर मग भूताचा घसा बसला होता ना तेव्हा, म्हणून. हो की नाही?
चिरम्याचा आवाज होता.
चिलम्याचा आवाज होता का? बऱ्याच दिवसांना आठवला चिरम्या. अजून कोणाचा आवाज होता?
खुदाई कर रहे हैं हम अपने पेपर में.
खुदाई?
हाँ, पेपर में खुदाई.
सोय, तुझ्या मानेवरनं सावली पडत आहे. मी म्हटलं तुझी मान इतकी घाण का बरं दिसत आहे? <laughs> सॉरी.